ओके, कालपर्यंत आपण वन सिक्स्टी सेव्हन पर्यंत पाहिलं होतं, राईट? कलम नंबर वन सिक्स्टी सेव्हन. त्यानंतर आता आपण कलम नंबर दोनशे सत्तेचाळीस पासून बघतो. मग मधले कलम का नाही घेतले आपण? तर मधले कलम न घ्यायचं कारण आहे की आपल्या सिलेबसमध्ये तो पॉईंट नाही. आपल्या सिलेबसमध्ये त्यांनी काही स्पेसिफिक पॉईंट्स दिले, त्याच पॉईंट्सवरचे आपण कलम बघत आहोत किंवा डिटेलमध्ये ते बघत आहोत. ओके, आता आपला पुढचा पॉईंट आहे अपील, पुनर्निरीक्षण आणि पुनर्विलोकन. ओके, नोट्स नाही दिले का तुम्हाला मी? ओके, येस, नोट्स आला सगळ्यांकडं? तर तुमच्याकडे नोट्स पोहोचल्यानंतर आपण पुढचा घटक सुरू करूया. नाही, कलम नंबर दोनशे सत्तेचाळीस आपल्या समोर आहे. त्याच्यामध्ये अपील आणि अपीली अधिकारी बद्दलची माहिती आहे. ओके, आतापर्यंत आपण जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी सोडून इतर काही अधिकारी जसे की भूमापन अधिकारी वगैरे आपण बघितलेले होते. ओके, तर त्यांच्याकडे काही केसेस जायच्या, त्या केसेसवरती सुनवाई व्हायची. आतापर्यंत आपण त्या सगळ्या गोष्टींबद्दल पाहिलेलं आहे. आता पुढचा घटक आहे की अपील कसं करायचं. ओके, तर पहिल्यांदा आपण एक चार्ट बघूया ज्याच्यामध्ये आपण महसूल अधिकारी बघतोय आणि त्याच्यानंतर पॉईंट नंबर चार पासून आपण त्याच ठिकाणी महसूलऐवजी भूमापन अधिकारी असणार आहेत. हे आहेत अधिकारी ज्यांनी सुरुवातीचा आदेश दिलेला आहे, त्यांच्या विरोधात आपण अपील कुठे करणार हे समोरच्या कॉलम मध्ये आहे. ओके, तर बघा पहिल्यांदा कोण आहेत? उपविभागीय अधिकाऱ्याच्या हाताखालील अधिकारी, म्हणजे एसडीओ किंवा एसडीएम ज्याला आपण म्हणतो, किंवा तसंच भूमापन संबंधित किंवा भू अभिलेख संबंधित जे काही ऑफिसर असतील जे उपविभागीय लेवलवरती आहेत त्यांच्या हाताखालील जे कोणी व्यक्ती असेल त्यांनी जर ऑर्डर दिली असेल, जसे की नायब तहसीलदार, तहसीलदार वगैरेंनी ऑर्डर किंवा आदेश दिला असेल तर त्याच्या विरोधात आपण अपील कुठे करणार आहोत? उपविभागीय अधिकाऱ्याकडे किंवा जिल्हा अधिकारी नेमतील असा सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी असेल. बरोबर आहे. हा झाला पहिला आपला अपिलाचा भाग. दुसरा आहे उपविभागीय अधिकारी किंवा स्वतः सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकाऱ्यांनी जर आदेश दिला असेल, निर्देश दिला असेल तर त्याच्या विरोधात आपण जातो जिल्हाधिकाऱ्यांकडे. ओके, तर राज्य शासन नियुक्त करेल असा सहाय्यक किंवा उप जिल्हा अधिकारी सुद्धा असेल. ओके, अपोजिट साईडला सुद्धा सहाय्यक आणि उपजिल्हाधिकारी सुद्धा आहे, दोन्हीकडे आहे. तर ते कसं होऊ शकतं? जर वरचा उपविभागीय अधिकाऱ्याची अपील जायची असेल तर ती जाऊ शकते राज्य शासनाने नियुक्त केलेल्या सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकाऱ्याकडे. आणि जर सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकाऱ्याने जर अपील आदेश दिला असेल तर त्याची अपील जाते जिल्हाधिकाऱ्याकडे. समजलं? एक वरच्या स्टेपला जाते, यात काही विशेष लक्षात ठेवण्यासारखं किंवा समजण्यासारखं काही नाही. ओके, तिसरा पॉईंट आहे, जर स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा त्यांचे अपिलीय अधिकार ज्याच्याकडे निहित आहेत असा सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकाऱ्याने जर आदेश दिला असेल तर त्याच्या विरोधात आपल्याला जावं लागतं विभागीय आयुक्तांकडे. ओके, हे अपिलीय अधिकारी लक्षात घ्या, वन स्टेप वरचा असणं अपेक्षित आहे. आता आपण भूमापन अधिकाऱ्यांकडे जाऊया. पहिला आहे जिल्हा निरीक्षक, भूमी अभिलेख भूमापन. भूमी अभिलेखाच्या बाबतीतला जिल्हा निरीक्षक असतो, तसंच खाली बघा अधीक्षक सुद्धा आहे. ओके, किंवा जिल्हा निरीक्षकाच्या लेवलला खाली तहसीलदार तुम्हाला दिसतात, तहसीलदार त्यांच्या दर्जापेक्षा वरचा नसलेला अधिकारी यांनी जर आदेश दिला असेल तर त्यांची अपील जाते अधीक्षक भूमी अभिलेख किंवा राज्य शासनाने नियुक्त केलेल्या त्या दर्जाच्या अधिकाऱ्याकडे गेलं पाहिजे. निरीक्षक म्हणले की पुढे अधीक्षक बाय डिफॉल्ट आला पाहिजे. ओके, खाली आहेत अधीक्षक, अधीक्षकांची अपील जाते संचालकांकडे, संचालक भूमी अभिलेख, ओके, म्हणजे डायरेक्टर किंवा संचालकांचे अधिकार असणारा उपसंचालकांकडे ती अपील जायला हवी. ओके, नेक्स्ट आहे आपला जमाबंदी अधिकारी आणि त्याच्या विरोधात अपील जाते जमाबंदी आयुक्तांकडे. ओके, हा चार्ट आपल्याला लक्षात असला पाहिजे, कॉमन सेन्स पण आहे, एक स्टेप फक्त वरती जायचं आहे. ओके, खालच्या केसमध्ये बघा, कोणत्याही परिस्थितीत अपिलांची संख्या दोन पेक्षा अधिक नसणार आहे. एक आदेश दिला की त्याच्यावरती तुम्हाला मॅक्सिमम दोन अपील करता येतात, त्याच्यावरती नाही. म्हणजे let's say की आपण असं म्हणू शकतो की उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेला आहे आदेश, त्याच्या विरोधात तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे गेला, ती झाली माझी पहिली अपील. जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात जातो आपण विभागीय आयुक्तांकडे, ही दुसरी अपील. विभागीय आयुक्तांकडची अपील ही शेवटची अपील असायला हवी. फक्त दोनच अपील आपल्याला करता येतात, हे खालचं स्टेटमेंट आपल्याला सांगत आहे. पुढचा आपला कलम आहे दोनशे अठ्ठेचाळीस. ओके, दोनशे अठ्ठेचाळीस कडे आपण बघूया. कलम नंबर दोनशे अठ्ठेचाळीस, राज्य शासनाकडे सुद्धा आपल्याला अपील करता येते. आतापर्यंत आपण अपील बघितले, त्याच्या शेवटची अपील जी असणार आहे ते राज्य शासनाकडे अपील करणं. ओके, जमाबंदी आयुक्त, संचालक भूमी अभिलेख यांच्या निर्णयांच्या विरोधात आपल्याला अपील करता येते राज्य शासनाकडे. कुणाच्या विरोधात? शेवटी आपण जे बघितले ते जमाबंदी आयुक्त आहेत आणि संचालक आहेत भूमी अभिलेख. याच्यामध्ये तो हळूच जिल्हाधिकारी टाकू शकतो, तिथं आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. तर मग दोनच अधिकारी आहेत ते लक्षात घ्या. ओके, एक आहे जमाबंदी आयुक्त आणि दुसरे आहेत संचालक भूमी अभिलेख, यांच्या विरोधात राज्य शासनाकडे अपील करता येते. पुढे आहे आपलं कलम दोनशे एकोणपन्नास. ओके, पुनर्विलोकन किंवा पुनर्निरीक्षणाविरुद्ध अपील. ओके, पुनर्विलोकन किंवा पुनर्निरीक्षण तोच अधिकारी करू शकतो. म्हणजे काय, जर मी आदेश दिला असेल तर मला असं वाटलं की मी दिलेल्या आदेशामध्ये काहीतरी गडबड असेल तर मी स्वतः त्याला पुनर्विलोकन म्हणजे रिव्ह्यू करू शकतो. किंवा माझ्या ठिकाणी मी जर निघून गेलो आणि दुसरा ऑफिसर आला तिथेच त्याच पोझिशनला, तर तो सुद्धा पुनर्विलोकन करू शकतो. ओके, तर तसं पुनर्विलोकन झालेल्या बाबतीतली अपिलाबद्दलची तरतूद आपल्याला दोनशे एकोणपन्नास मध्ये सापडते. त्याच्या इन डिटेल मध्ये जायची गरज नाही, फक्त कलम लक्षात का दोनशे एकोणपन्नास. अपिलाच्या बाबतीतले कलम तुम्हाला जोडा लावायला विचारले जाऊ शकतात. सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास इतकं आपल्याला लक्षात ठेवता आलं पाहिजे, जोडा लावायला इझी जातं. पुढचा आहे कलम दोनशे पन्नास, अपिलाची मुदत आहे पुढचं. ओके, जिल्हाधिकारी, अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात अपील साठ दिवसांच्या आत आपल्याला करावी लागते, सिक्स्टी डेज. ओके, कोणत्याही परिस्थितीत नव्वद दिवसानंतर अपील करता येत नाही. तुम्हाला थर्टी डेज वाढवून दिले जाऊ शकतात. ओके, बट नाईन्टी डेज he last time किंवा लास्ट डे आहे अपिलाची. कुणाच्या विरोधात करतोय आपण? जिल्हा अधिकारी किंवा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी.
त्यांच्या विरोधात अपिलाची टाइम आपल्याला दिलं नाही, पण त्यांच्या खालच्या दर्जाच्या ऑफिसरला आपल्याला साठ दिवस मुदत दिलेली आहे आणि मॅक्झिमम आहे नव्वद दिवसाची. ओके, पुढे आपण जाऊया दोनशे एक्कावन्न कडे. कलम दोनशे एक्कावन्न, मुदत संपल्यानंतर ही अपील दाखल करता येते. मोस्ट ऑफ कायद्यांमध्ये आपण हे बघितलेलंच आहे, आपल्याला अपील दाखल करता येते टाइम जरी संपला तरी. तर ते कारण काय असतं, त्याचं जे योग्य कारण आहे ते जर पटलं तर मग आपण अलाउड करू शकतो. आता इथं कोण अलाउड करू शकतं, एकतर अपील आपण अपील अधिकाऱ्याकडेच करणार किंवा शेवटची अपील कोणाकडे, राज्य शासनाकडेच करणार. मग त्याच व्यक्ती आपल्याला मुदत संपल्यानंतर अर्ज किंवा अपील दाखल करून घेऊ शकतात. सिंपल प्रश्न येऊ शकतो की मुदत संपल्यानंतर ही अपील दाखल करून घेण्याची परवानगी कोणाकडे आहे किंवा कोण तशी परवानगी देऊ शकतं, तर राज्य शासन आणि अपीली अधिकारी. कॉमन सेन्स वाला प्रश्न आहे. ओके, पुढे दोनशे त्रेपन्न कडे आपण जाऊया. अपील करण्याचा शेवटचा दिवस रविवार किंवा सुट्टीचा दिवस असेल तर लगतचा पुढचा दिवस शेवटचा दिवस समजला जाईल. ओके, सुट्टीचा दिवस असेल तर. ओके, पुढे दोनशे पंचावन्न ला आपण जाऊया. अपील प्राधिकाऱ्याचे अधिकार काय आहेत, ज्याला ज्याच्याकडे आपण अपील करणार त्याचे अधिकार कुठले कुठले आहेत. पहिल्यांदा तो अपील दाखलही करून घेऊ शकतो किंवा रिजेक्ट सुद्धा करू शकतो. त्याला जर वाटलं की यात काही अपील दाखल करून घेण्यासारखं नाही तर हे आहे. दुसरं म्हणजे म्हणजे काय, त्याला कंपल्शन नाही, अपील दाखल करून घेतलीच पाहिजे असं काही कंपल्शन नाही. सुनावणीची दिनांक तोच ठरवणार आहे. प्रतिवाद्याला नोटीस तो बजावू शकतो. आधीच्या आधीचा आदेश म्हणजे अपील यायच्या आधी त्याच्या खालच्या ऑफिसरनं जो आदेश दिलाय तो तो रद्द करू शकतो, बदल किंवा कायम सुद्धा ठेवू शकतो. ओके, अपील एक वर्षाच्या आत त्याला निकालात काढावी लागते. अपील किती वर्षात काढावं लागते, एक वर्षात. ओके, आणि आपण अपील किती दिवसात करू शकतो, सिक्स्टी, मॅक्झिमम नाईन्टी. ओके, त्याच्यानंतर आर्टिकल दोनशे छप्पन कडे आपण जाऊया. आदेशाची अंमलबजावणी स्थगित करणे. ओके, ज्या अधिकाऱ्याने आदेश दिला आहे त्यास किंवा त्या जागेवरती येणाऱ्या दुसऱ्या अधिकाऱ्यासही अपील करण्याची दिनांक येण्यासाठी आदेशाची अंमलबजावणी रद्द करता येते. तो स्वतः ज्याने आदेश दिलेला आहे तो ऑफिसर स्वतः आपला आदेश रद्द करू शकतो किंवा तो निघून गेला आणि त्याच पोझिशनवरती दुसरा व्यक्ती आला तरी तो सुद्धा हा आदेश रद्द करू शकतो. म्हणजे त्याच लेवलला सुद्धा आदेश रद्द होतो. आदेश रद्द होण्यासाठी तुम्हाला वरती जायची गरज नाही. ओके, अपील केल्यानंतर अपीली अधिकारी ही आदेशाची अंमलबजावणी स्थगित करू शकतो. पहिल्या केसमध्ये काय, अजून अपील व्हायची आहे, अपीलची डेट आलेली नाही, त्या केसची गोष्ट आहे. आणि दुसऱ्या केसमध्ये अपील केली आहे, एकदा का अपील झाली की आदेश देणारा अधिकारी त्यात काही करू शकत नाही, ज्याच्याकडे अपील गेली आहे तो मात्र त्याच्यात रद्द, बदल किंवा चेंजेस करू शकतो. ओके, पुढचा आपला कलम आहे दोनशे सत्तावन्न. ओके, राज्य शासन विविक्ष राज्य शासन किंवा विविक्षित महसूल व भूमापन अधिकारी यांच्या हाताखालील अधिकाऱ्याचे अभिलेख व कार्यवाही मागवण्याचा व तपासणी करण्याचा अधिकार आहे. ओके, आता राज्य शासनाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याकडून त्याच्याकडे असलेले अभिलेख मागवण्याचा अधिकार असणं स्वाभाविक आहे. ओके, आणि दुसरं, जो कुठला महसुली किंवा भूमापन अधिकारी आहे त्याच्या हाताखालील कुठल्याही ऑफिसरकडनं तो डॉक्युमेंट्स मागून बघू शकतो, पाहू शकतो. हे कॉमन सेन्स वाला घटक आहे. पुढे आहे अठ्ठावन्न, आदेशाची आदेशाचे पुनर्विलोकन, रिव्ह्यू ऑफ ऑर्डर. राज्य शासन महसूल किंवा भूमापन अधिकारी स्वतःहून किंवा मिळालेल्या अर्जामुळे आदेशाचे पुनर्विलोकन करू शकतो. कोण कोण करू शकतं बघा, सगळे अधिकारी याच्यात आहेत आणि प्लस राज्य शासन सुद्धा आहे. ओके, आपला शेवटचा पॉइंट आहे प्रकरण नंबर चौदा. ओके, सॉरी सेकंड लास्ट आहे प्रकरण नंबर चौदा. प्रकरण नंबर चौदा काय आहे? मुंबई शहरामध्ये जमून जमीन महसुलाकरता विशेष तरतूद. प्रकरण लक्षात ठेवा, प्रकरण चौदा आहे ते. ओके, त्याच्यातलं कलम नंबर दोनशे बासष्ट आता आपण बघूया. जमीन महसुलाची आकारणी निश्चित करणे व ती लागू करणे कोणाकडे आहे? जिल्हाधिकारी. मुंबई वाटल्यानंतर आपल्याला वाटू शकतं की महानगरपालिकेचा आयुक्त वगैरे असेल, पण इथं कोण आहेत? कलेक्टरच आहेत इथे सुद्धा. ओके, महसूल म्हणले की आयुक्त येणार नाही. आयुक्त हा डेव्हलपमेंट कॅडरचा ऑफिसर असतो, त्याचा महसूलशी काही संबंध नाही. ओके, पुढे दोनशे बासष्ट नंतर दोनशे एकोणसत्तर वरती येतो आपण. दोनशे एकोणसत्तर मध्ये कसूर करणाऱ्यास अटकेत ठेवता येते. ओके, म्हणजे कसूर म्हणजे काय? तुम्ही जर महसूल भरला नाही तर तुम्हाला अटकेत ठेवता येतं. महसुलाची थकबाकी मालमत्तेची विक्री करून ही पूर्ण होत नसेल, एखाद्याची महसूल त्यांनी थकवला असेल आणि ती जर त्याची मालमत्ता विकून सुद्धा पूर्ण होत नसेल तर जिल्हाधिकारी त्या थकबाकीदारास अटकेत ठेवू शकतात, त्याला जेलमध्ये सुद्धा टाकता येऊ शकतं. तर ते काय, पन्नास रुपयापेक्षा अधिक देणी असेल तर सिक्स मंथ पर्यंत त्याला जेलमध्ये ठेवावं लागतं. ओके, आणि इतर बाबतीत सहा आठवड्यापर्यंत त्याला जेलमध्ये ठेवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना इथे दिलेला आहे. आता पन्नास रुपये खूपच कमी वाटतं, त्यामुळे पन्नास रुपये लक्षात ठेवा. मी नोट्स काढताना मला वाटलं की खूपच कमी म्हणून मी पन्नास हजार केलं, पण नंतर चेक केल्यानंतर ते पन्नासच होते. ओके, तर पन्नास रुपयेच आहेत ते. पन्नास रुपयाची थकबाकी असेल तरी सहा महिने त्याला शिक्षा देऊ शकतो, सहा महिन्यापर्यंत आहे. ओके, आणि इतर बाबतीत सहा आठवडे. दोनशे चौऱ्याहत्तर महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरणाकडे अपील. जिल्हाधिकारी किंवा त्याच्या सहाय्य सहाय्यकाने दिलेल्या आदेशाच्या विरोधात आपण जाऊ शकतो महसूल न्यायाधिकरणाकडे. ओके, पुढचा आपला शेवटचा पॉइंट आहे प्रकरण नंबर पंधरा, महसूल महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरण. ओके, चौदा आणि पंधरा लक्षात ठेवा, प्रकरण चौदा आणि पंधरा. पंधरा आहे महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रिब्युनल. ओके, आता याच्यामध्ये कलम नंबर तीनशे नऊ काय आहे? महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरण असेल, त्या न्यायाधिकरणाची स्थापना कोण करेल? राज्य शासन करणार आहे. ओके, याच्यामध्ये एक अध्यक्ष असेल आणि राज्य शासनाला वाटेल तसे तो अधिसूचित करून सदस्यांची संख्या ठरवेल, ते ठरवतील तितके सदस्य असतील. ओके, मग तुम्हाला one plus three one plus five असं काही पण तो देईल, पण आपल्याला लक्षात ठेवायचं की ते राज्य शासनाचा अधिकार आहे. पुढे आहे कलम नंबर तीनशे दहा, अध्यक्ष व इतर सदस्यांच्या सेवा शर्ती व मुदत ठरवण्याचा अधिकार सुद्धा कोणाला असला पाहिजे? राज्य शासनालाच असला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर तीनशे अकरा, पद रिकामे होणे किंवा तात्पुरती गैरहजेरी या बाबतीमध्ये जर पद रिकामं झालं असेल तर नवीन अपॉइंटमेंट होईल, लॉजिकल आहे. आणि जर कोणी तात्पुरतं अबसेंट असेल तर त्याच्या ठिकाणी सरकार दुसऱ्या व्यक्तीला मॅक्झिमम सिक्स मंथ साठी अपॉइंट करू शकतो, मॅक्झिमम सिक्स मंथ. बट त्या फॅक्च्युअल गोष्टीची आपल्याला इतकी काही गरज नसल्यामुळे ते खाली लिहिलेलं नाही. ओके, इथं सिंगल लाईन स्टेटमेंट का लिहिलेलं आहे तर तुम्हाला ते मॅक्झिमम जोडा लावायला किंवा असं एकदम एका लाईन मध्ये येऊ शकतं की याची तरतूद कुठल्या कलमात आहे, त्याच्या खालच्या प्रोव्हिजन मध्ये जाण्याची गरज नाही. ओके, तीनशे बारा बघा, प्रबंधक व उपप्रबंधक. ओके, म्हणजे राज्य राज्य शासनच यांना अपॉइंट करतं, रजिस्टर म्हणा किंवा डेप्युटी रजिस्ट्रार म्हणा यांची अपॉइंटमेंट सुद्धा तीनशे बारा नुसारच होते. मुख्यालय तीनशे तेरा मध्ये आहे, कुठं असला पाहिजे? बृहन मुंबईला तुमचं मुख्यालय असणार आहे, कायद्यातच मेन्शन केलेलं आहे असं. ओके, आणि तीनशे चौदा बैठकांची जागा म्हणजे यांचं ऑफिस कुठं असेल किंवा यांचे निर्णय घेत असताना कोर्ट कुठं भरेल किंवा बैठक कुठं असेल तर ती एक तर मुख्यालयात असेल, त्यानंतर औरंगाबाद, पुणे आणि नागपूर या ठिकाणी या चार शहरांची नावं, तीन प्लस मुख्यालय म्हणजे बृहन्मुंबई, असं चार शहरांची नावं कायद्यात आहेत. तसेच अध्यक्षांना सोयीस्कर वाटेल तशा ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही ते बैठक घेऊ शकतात. ओके, तीनशे चौदा बैठकीचा मुद्दा झाला. तीनशे पंधरा काय आहे? न्यायाधिकरणाची अधिकारिता म्हणजे ज्युरिस्डिक्शन ऑफ ट्रिब्युनल. ओके, याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या मूळ आदेशाच्या विरुद्ध किंवा अपिलाच्या विरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांनी एखादा आदेश स्वतःहून दिलाय किंवा अपिलाची सुनावणी केली आहे आणि त्यानंतर आदेश दिला असेल तर त्याच्या विरोधात आपण जाऊ शकतो न्यायाधिकरणात. ओके, पहिला मुद्दा. दुसरा, केवळ पुढील कारणावरून अपील करता येते. तुम्ही यांच्याकडे कुठल्या कारणावरून जाऊ शकता? कायद्याच्या विरुद्ध निर्णय दिला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी, ओके, किंवा महत्वाच्या मुद्द्यांवरती निर्णय घेण्यास त्यांनी कसूर केला आहे. ओके, किंवा तिसरा मुद्दा आहे कार्यपद्धतीमध्ये जरी काही दोष असेल तरी सुद्धा तुम्ही अपील करू शकता. ओके, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या विरोधात अपील करण्यासाठी तुमच्याकडे साठ दिवस आहेत, साठ दिवसाच्या आत तुम्ही अपील करू शकता. ओके, पुढचा आपला पॉइंट आहे कलम नंबर तीनशे अठरा, न्यायाधिकरणास दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत. ओके, इतका अशा प्रकारे आपण पूर्ण कलम पूर्ण कायदा पाहिलेला आहे. याच्यावरती मला वाटत नाही की काही खूप डेप्थ मध्ये जातील आणि गेला तरी एका दुसरा प्रश्न त्याची तयारी करण्याची इतकी काही गरज नाही. अदरवाईज कायदा खूप मोठा आहे, तीनशे ते चारशे पानांचा कायदा आहे. ओके, आता मला वाटतं की या किती पेजेस आहेत? Four pages, sixteen and twenty, almost thirty five to thirty six pages मध्ये आपण त्या नोट्स कव्हर केलेल्या आहेत. तेवढ्या फक्त नीट व्यवस्थित करून जा. ओके, सुरुवातीला प्रोव्हिजन्स आणि प्रोव्हिजन एकदा लक्षात आलं की कलम, या दोन गोष्टी केल्या की होऊन जाईल. प्रकरण सुद्धा लक्षात घ्या, कुठल्या प्रकरणात काय प्रोव्हिजन आहे वगैरे. तर आपण इथंच थांबूया.